पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेला आहे. तर काही वेळांपूर्वी अमित शहा आणि JP Nadda हे पोहोचलेले होते. Manmohan Singh यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन मोदींकडून केलं जाणार आहे. पार्थिवावर अंत्यसंस्कार उद्या होतील अशी माहिती मिळतीये. त्यापूर्वी आदरांजली वाहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. त्यांच्या निवासस्थानातली ही आपण दृश्य पाहतोय. नरेंद्र मोदी यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. कुटुंबियांशी ते भेट घेत आहेत. त्यांच्यासोबत अमित शहा आणि JP Nadda सुद्धा पोहोचल्याची माहिती मिळतेय. डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. ट्वीट करत त्यांनी आपली आदरांजली वाहिलेली होती. अमित शहा हे सुद्धा आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेत. Manmohan Singh यांच्या निवासस्थानातली ही दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि JP Nadda पोहोचलेत. देशातील प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक असलेल्या डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल भारत शोक व्यक्त करतोय. सामान्य पार्श्वभूमी असलेले डॉक्टर Manmohan Singh एक विख्यात अर्थतज्ञ बनले. त्यांनी अर्थमंत्री आणि इतरही अनेक पदांवर काम करत अनेक वर्ष आपल्या आर्थिक धोरणांवर छाप सोडली. संसदेमध्ये त्यांनी मांडलेले मुद्देही व्यावहारिक असत. पंतप्रधान म्हणून काम करत असताना त्यांनी जनतेचे जीवन सुखकर करण्यासाठी अथक प्रयत्न केलेले होते, असं ट्वीट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेअर करत आदरांजली वाहिलेली होती. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांचं दिल्लीमधील एम्स रुग्णालयामध्ये काल निधन झालं. प्रकृती खालावल्यामुळे त्यांना सायंकाळी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. दरम्यान Manmohan Singh यांच्या निधनानंतर संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त केली जाते. नरेंद्र मोदी आणि त्यांच्यासह इतर अनेक नेत्यांनी आपल्या भावना ट्विटवरून व्यक्त केलेल्या आहेत.